माननीय श्री अजितभाऊ फाटके पाटील यांची आम आदमी पार्टी MAHARASHTRA प्रदेश कार्यकारी अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री प्रकाश ज वडवणीकर, कला शिक्षक, अहमदनगर शहर कला सांस्कृतिक आघाडी. संपर्क 7559375536.
राज्यातील सर्व माध्यमांच्या शाळा सकाळी 9 नंतरच भरविल्या जाणार असून आधी शाळा भरविण्यास बंदी घालण्यात आली आहे. याबाबतचे परिपत्रक सरकारने काढले असून त्यानुसार सर्व माध्यमांच्या शाळांना तसेच व्यवस्थापनांना सकाळी 9 वाजेनंतर वर्ग सुरू करणे सक्तीचे केले आहे. त्यामुळे मुलांना आता पूर्ण झोप घेता येणार असून याबाबत आई वडिलांची दगदग देखील थांबणार आहे.
राज्यातील चौथीपर्यंतच्या शाळेची वेळ बदलण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. आता सर्व माध्यमांच्या चौथीपर्यंतच्या शाळा सकाळी 9 वाजेनंतर भरणार आहेत. MAHARASHTRA त अनेक वर्षांपासूनचे प्राथमिक शाळांचे वर्ग सकाळच्या सत्रात तर माध्यमिक शाळांचे वर्ग दुपारच्या सत्रात भरले जातात. परंतु आता ही परंपरा मोडली जाणार असून सर्व शाळा सकाळी 9 वाजेनंतरच सुरू होणार आहेत. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी शाळेच्या वेळा बदलण्याची घोषणा महिन्याभरापूर्वी विधिमंडळात केली होती. बदलत्या जीवनशैलीमुळे पहाटे शाळा असेल तर लहान मुलांची झोप पूर्ण होत नाही. त्यामुळे लहान मुलांच्या शाळेची वेळ बदलण्याच्या सूचना राज्यपाल रमेश बैस यांनी केले होते. येत्या शैक्षणिक सत्रापासून इयत्ता दुसरीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची शाळा सकाळी 9 वाजेनंतर सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे मुलांना आता पूर्ण झोप घेता येणार असून खेळायला देखील पुरेसा वेळ मिळणार आहे. प्रतिनिधी मुकेश खरोले, NTV news Marathi, Gondia.